रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद ईलाईट तर्फे महानगरपालिकेच्या सिडकोच्या रुग्णालयात डिजिटल एक्स-रे मशीन भेट देण्यात आलेली असून त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पार पडलाय. रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद ईलाईट तर्फे महानगरपालिकेच्या सिडकोच्या रुग्णालयात डिजिटल एक्स-रे मशीन भेट देण्यात आली. रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद ईलाईट तर्फे डिजिटल एक्सरेचं लोकार्पण पार पडलंय. N7 CIDCO येथील महापालिकेचं वीर सावरकर हॉस्पिटल इथं रोटरी क्लब ऑफ औरंगाबाद ईलाईट क्लबनं डिजिटल एक्स-रे मशीन दिलंय. तिथं गरीब लोकांसाठी मोफत ट्रीटमेंट दिली जाते, इलाज केला जातो. या मशीननं त्यांना फायदा व्हावा, तसंच या मशीनची तिथं गरज होती म्हणून हे मशीन भेट स्वरूपात दिलं गेलं. यासाठी डॉक्टर श्रीकांत पांडे, दीपक पांडे यांनी देणगी दिली होती. त्यातून सदर मशीन विकत घेऊन भेट दिलं. या कार्यक्रमासाठी महानगरपालिकेचे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर पारस मंडलेचा यांची विशेष उपस्थिती होती. या मशीनचा हॉस्पिटलला खूप फायदा होईल असं त्यांनी नमूद केलं. यावेळी व्यासपीठावर PDG Suhas Vaidya, president Hasmukhbhai Somaiya, प्रकल्प प्रमुख माधुरी सांगवीकर, डॉक्टर मेघा माने, दीपक पांडे उपस्थित होते. याशिवाय डॉक्टर माधुरी जोशी, सतीश जोशी, स्वाती स्मार्ट, अभय स्मार्ट, अशोक देवरे, अशोक चिनागी, निखिल शर्मा, अपर्णा कुलकर्णी, प्रदीप पटेल, रामेश्वर पवार, विजय जयस्वाल, अशोक मतसागर, मिलिंद सांगवीकर, श्रीमती पांडे यांची उपस्थिती होती.
दिलेलं आहे आणि त्याचं मेन कारण म्हणजे एका फॅमिली गेट टुगेदरमध्ये आमची बहीण माधुरी सांगवीकर यांनी त्यांना रिक्वेस्ट केली की बा तुम्ही आपल्या रोटरीकरता काहीतरी करा, तर त्यावेळेला ते लगेच तयार झाले आणि त्यांच्या पाठपुराव्यामुळे आज हे मशीन तुमच्या रोटरी क्लबला मिळालं. अगदी थोडक्यात सांगायचं म्हणजे फक्त आता या एक्सरे मशीनच्या द्वारे इथे येणारे जे गोरगरीब आहेत तर त्यांची सेवा पूर्ण व्हावी एवढीच आमची इच्छा आहे. बाकी अजून काय बोलू?
बांधील असतात, नेहमी आपले स्वतःचे कामधंदे सुद्धा बाजूला ठेवून समाजाच्या सेवेसाठी जे नेहमी तत्पर असतात असे सगळे रोटरियन. आता जो काही विषय या अनुषंगाने निघाला, दीपक पांडे साहेबांनी सांगितलं की बाबा हे आम्ही डोनेट केलेलं आहे, पण त्याचा उपयोग जो आहे गोरगरीब रुग्णांना इथं म्हणजे आता महापालिकेत येणारे म्हणजे सर्व गोरगरीबच रुग्ण असतात, जे काही रुग्ण इथे येतील त्या सर्व रुग्णांना याचा खूप जास्त फायदा होईल. दुसरी गोष्ट, सोमय्या सरांनी जसं सांगितलं की गव्हर्नमेंट म्हणजे जे काही गव्हर्नमेंटच्या सेक्टरबद्दल, गव्हर्नमेंटच्या वर्किंगबद्दल ह्या समाजामध्ये जे काही चित्र आहे ते पूर्णपणे आम्ही बदलण्याचं मागच्या 2-3 वर्षापासनं प्रयत्न केलेला आहे की ॲज गुड ॲज कॉर्पोरेटसारखं वर्किंग त्याचं राहावं. तर तुम्ही एक गव्हर्नमेंट सेक्टरला देत नसून एक म्हणजे ज्या सेक्टरचं कॉर्पोरेटप्रमाणे काम चालतं, इथं आम्ही पेपरलेस हॉस्पिटल चालू केलं आहे एनआटला पायलट याच्यावर आणि इमिजिएट आता पुढच्या ह्या याच्यामध्ये पूर्ण महानगरपालिकेचे पेपरलेस हॉस्पिटल होणार आहे. त्याची मॉनिटरिंग आम्ही वॉर रूमला करणार आहे. त्याचा फायदा असा की at the end of day at 5 to 6 PM म्हणजे त्या ठिकाणी कुठल्या सेंटरला, कुठल्या एरियात, कुठल्या एजचे, कुठल्या डिसीजचे पेशंट जास्त प्रमाणात आलेले आहेत, सडन तिकडं वाढले का, मग we can जज किंवा कम टू नो की त्या एरियामध्ये इपिडेमिक होऊ शकतो का, त्याच्या प्रिव्हेंटिव्ह मेजर्स आपल्याला त्याला घेता येतील. या पद्धतीने जे माननीय आयुक्त सध्या जी श्रीकांत सर आहेत त्यांचं एक खूप ब्रॉड विजन आहे आणि म्हणजे त्यांनी सुद्धा आता ई ऑफिस लवकरच चालू होणार आहे महानगरपालिकेत. वीज क्षेत्रामध्ये त्यांनी खूप अपडेट केलेला आहे. तसंच आरोग्य विभागाला सुद्धा जे काही म्हणजे एक N11ला या ठिकाणी आपलं 62 bedded multi speciality hospital म्हणजे बेटर दॅन कॉर्पोरेट हॉस्पिटलपेक्षाही चांगलं त्याचं सिव्हिल वर्क वगैरे सगळं पूर्ण झालं आहे. पुढच्या 1-2 महिन्यामध्ये ते पण चालू होईल. तर मी आजच्या या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपल्या सर्वांना ग्वाही देतो की इथं जी काही एन8ला म्हणजे आपली एक्सरे मशीन, आमची इथे एक्सरे मशीन होती, 20 वर्षापूर्वीची एक्सरे मशीन होती, ते सांगवीकर मॅडमला सांगितलं आणि ती आम्ही म्हणजे even that can't be use that other site also.
स्नेहसंमेलन राहिलेला आहे. या निमित्ताने या गॅदरिंगला कळावं म्हणून मी काही प्रकल्पांचा उल्लेख करतो की खास करून पोलिओ NIT जेव्हा लसीकरण कार्यक्रम जेव्हा खूप जोरात होता त्यावेळेस पूर्ण सिडकोतले बूथ आमच्या क्लबकडे असायचे आणि इवन सप्लाय चेन मॅनेजमेंट, तुमची कोल्ड चेन मॅनेजमेंट किंवा सगळ्या आरोग्य अधिकाऱ्यांचे किंवा कर्मचाऱ्यांची नाश्त्याची जेवणाची व्यवस्था, मुलं आकर्षित व्हावे, केंद्रावर येऊन लसीकरण करावं म्हणून त्यांना फुगे, खेळणी, त्यांना चॉकलेट देणे, अशी सगळी कामं आम्ही व्हॉलेंटियर म्हणून करायचो रोटेरियन सगळे मिळून आणि खूप आनंद मिळायचा आणि खूप चांगल्या पद्धतीने काम व्हायचं. जर मुलं येत नसतील तर आमची या गाड्या वापरून आम्ही मुलांना आणायचो सुद्धा, म्हणजे असं सुद्धा काम चालायचं. त्याचबरोबर महानगरपालिकेतल्या पूर्ण शाळांच्या मुलांसाठी अंधत्व निवारण कार्यक्रमाअंतर्गत आम्ही पूर्ण I checkup केले. महानगरपालिकेचे पूर्ण एकूण एक मुलगा, म्हणजे कुठलाच मुलगा जिथे सुटले नाहीत, अगदी दोनदा जावं लागलं, तीनदा जावं लागलं तरी आम्ही केलेले आहेत. त्यानंतर काही अपंगांच्या शस्त्रक्रिया आपण महानगरपालिकेतल्या मुलांसाठी, महानगरपालिकेतल्या शाळांच्या मुलांसाठी केलेल्या आहेत. अशा साधारण 20 शस्त्रक्रिया आपण महानगरपालिकेबरोबर केल्या आहेत. त्यामुळे महानगरपालिकेचंही सहकार्य आपल्याला कायम राहिलेलं आहे. काही कंजनायटल हार्ट सर्जरीची मुलं लक्षात आली होती, तर त्यांच्याबरोबर सुद्धा आमच्या क्लबनी, रोटरी क्लबनी एक 4-6 शस्त्रक्रिया त्यावेळेस कंजनायटल हार्ट सर्जरीच्या नंदलाल हॉस्पिटलच्या माध्यमातून केलेल्या होत्या आणि त्या पूर्ण मोफत केल्या होत्या. म्हणजे खूप चांगल्या पद्धतीने की मुलांना पुनरुज्जीवन मिळालं. अशा या हे झाले आरोग्यविषयक. आणि बाकीचे सुद्धा बरेच कार्यक्रम आपण हे करतो. जिथे सिद्धार्थ गार्डनमध्ये अपंगांसाठी आपण एक स्वच्छतागृह दिलेलं आहे, अपंगांसाठी खास, त्यांना जसं सोयीचं व्हावं अशा दृष्टीने. त्याचप्रमाणे काही स्मशानभूमी दत्तक घेतलेल्या आहेत आम्ही रोटरी क्लबच्या. पुष्पनगरी स्मशानभूमी एक विशेष तिथली आहे. काही दुभाजक आम्ही विकसित केले आहेत महानगरपालिकेबरोबर, विशेषतः समर्थनगरचा वरगणेशचा आपण पाहिला असेल दुभाजक, तो रोटरी क्लबने विकसित करण्यात आलेला आहे. असे बरेच महानगरपालिकेबरोबर आपली चालतात नेहमी आणि महानगरपालिकेचं खूप चांगलं सहकार्यसुद्धा मिळतं. तुमचे विविध योजना ज्या आहेत जिथे तुम्हाला NGOचा सहभाग लागतो, त्यावेळेस आपल्याकडून नेहमीच आम्हाला पाचारण करण्यात येतं की तुम्ही NGOचा सहभाग घ्या. त्यामुळे आमचाही सहभाग त्या विविध कार्यक्रमांमध्ये निश्चित असतो.